गळतीच्या नावाखाली पाटबंधारे खात्याने धरणात पाणीसाठा शिल्लक असताना 10 दिवस आधीच निरा उजवा कालवा बंद केल्याने अचानकपणे बंद केलेल्या कालव्याबद्दल जाब विचारण्यासाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली फलटणच्या निरा उजवा कालवा विभागाच्या कार्यालयावर उद्या मोर्चा काढण्यात येणार असल्याचं शिवरत्नावर उपस्थित शेतकऱ्यांच्या बैठकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं. सध्या पिण्याच्या व सिंचनाच्या पाण्याची परिस्थिती गंभीर आहे आणि अशातच राजकीय हेतूने प्रेरित होऊन गळतीच्या नावाखाली कालव्याचे पाणी बंद करण्यात आले. याबाबत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माळशिरस, पंढरपूर, सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांची बैठक शिवरत्नावर पार पडली. या बैठकीत उद्या फलटण पाटबंधारे कार्यालयावर मोर्चा काढण्याचे ठरले. या बैठकीस माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, सांगोल्याचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, शेतकरी संघटनेचे समाधान फाटेसह शेतकरी, त्याचबरोबर अर्जुनसिंह मोहिते पाटील, बाबाराजे देशमुख, संभाजी पाटील आदी जण उपस्थित होते. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे पुन्हा सक्रिय झाले असून अचानक बंद केलेल्या कालव्याच्या पाण्याबाबत जाब विचारण्यासाठी मोर्चाच्या निमित्तानं ॲक्टिव्ह मोडवर आल्याने पाणी बंद केल्याने पिकाचे नुकसान होत असून याबाबत मोर्चाद्वारे आवाज उठवला जाणार आहे. यावर पाटबंधारे विभाग मोर्चानंतर पाण्याबाबत काय भूमिका घेणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष असणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.